नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रमणीय असा ट्विस्ट आपल्या सगळ्यांना पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, पाहायला भेटतंय की आता मात्र तुळशीपत्राची खूण या ठिकाणी जी आहे ती चैतन्याने पाहिलेली असते, म्हणजेच पाय बघितलेले असतो आणि त्याच्यावरती काहीही निशाण नसतं. सरळ सरळ प्रिया सगळ्यांना येडं बनवते हे मात्र आता चैतन्य जाऊन थेट आता अर्जुनला सांगतो. अर्जुनला सांगत असताना सायली देखील गपचूप ऐकते आणि सायलीलाही डाऊट होतो. त्यानंतर सायली हळूच तिचा मोबाईल काढते आणि आता पायाचा फोटो काढते आणि ज्यावेळी पायाचा ती फोटो काढते आणि त्यानंतर मात्र ती अर्जुनला नेऊन दाखवते, मी पहा तन्वीच्या पायाचा फोटो काढलाय असं बोलल्यानंतर मात्र आता अर्जुन जो आहे तो सायलीला थेट बाहेर घेऊन येतो आणि सगळ्यांना बोलवतो, फार मोठा आक्रोश करतो आणि सांगतो की मला आता महत्त्वाची गोष्ट उघड करायची आहे, तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे, काहीतरी दाखवायचं आहे. त्यावेळी मात्र तो तन्वीचा जो आहे तो पायाचा फोटो सगळ्यांना दाखवतो, सगळ्यांना फार मोठा धक्का बसतो. तर येणाऱ्या भागामध्ये आणखी आता पुढे नक्की काय होतं आहे म्हणजेच रविराजला ज्यावेळी हे समजतं त्यानंतर रविराज तर खाली चक्कर येऊनच पडतो. तर मित्रांनो, त्याची खरी मुलगी नसून ही खोटी मुलगी आहे कळाल्यानंतर आता रविराजला काहीच सहन होत नाही. तर येणाऱ्या पुढील भागात नक्की काय होईल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.